आषाढी एकादशीनिमित्त नांदेड पोलीस दलातर्फे नांदेड शहरातून काढण्यात आली निर्भया वारी. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी वारकऱ्यासमवेत टाळ मृदंग वाजवत फुगडी खेळण्याचा घेतला आनंद. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यासह शाळेतील विद्यार्थ्यांनी या वारीत मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. नांदेड जिल्ह्यात बा महिला व बाल सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मिशन निर्भया ही मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आज आषाढी एकादशीनिमित्त नांदेड शहरातून पोलीस दलातर्फे निर्भया वारीचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड शहरातील विविध भागातून ही रॅली काढण्यात आली होती. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी वारकऱ्यांसमवेत टाळ मृदंग वाजवत फुगडी खेळण्याचा आनंद घेतला होता. दरम्यान महिला पोलिसांनी देखील यावेळी अभंग गायले. या रॅलीमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी त्यांच्यासोबत शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आषाढी एकादशीनिमित्त काढण्यात आलेल्या या वारीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या संस्कृतीची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, त्यासोबतच मिशन निर्भया या मोहिमेसंदर्भात नांदेडकरांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने या वारीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे.
आज अ, नांदेड पोलीसच्या वतीने हा एक जे आमचे आषाढी एकादशी येणार त्याबद्दल एक स्कूल स्टुडंट्स आणि आमचे पोलीस स्टाफ यांना समन्वय ठेवून आम्ही निर्भया वारी असा नियोजन आज केलेला आहे, ज्यामध्ये एम आहे की जे महाराष्ट्राची कल्चर, सभ्यता, संस्कृती जे आहे ते पण हायलाइट झाली पाहिजे, स्कूल स्टुडंट्सला सुद्धा एक नॉलेज झाली पाहिजे. तसेच जे आमचे वुमन सिक्युरिटी, चाइल्ड सिक्युरिटी यांच्याबद्दल जे मिशन निर्भया चालू आहे त्याबद्दल जास्त जास्त अवेअरनेस नांदेडकर मध्ये झाली पाहिजे, याबद्दल असा नियोजन आहे. आम्ही जवळपास एक लाख स्कूल स्टुडंट्स आणि अ, पालक तसेच आमचे स्टाफ असा जनजागृती करत आहोत की कसा वुमन आणि चाइल्ड सेफ्टी मध्ये, महिला व अ, बाल सुरक्षा यामध्ये कसा जास्त जास्त पोलीस आणि जनता सहकार्य करून, समन्वय ठेवून जास्त जास्त सेफ एन्व्हायरमेंट कसा बनवू शकतो, त्याबद्दल एक जनजागृती मोहीम आज नांदेडमध्ये मिशन अ, निर्भया हा अंतर्गत आषाढी एकादशीच्या निमित्त ठेवून आम्ही हा नियोजन केलेला आहे आज. Thank you.